केदारनाथ यात्रेदरम्यान हेलिकॉप्टर दुर्घटनेत वणी येथील जयस्वाल कुटुंबाचा अंत. नमस्कार, SMR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज केदारनाथ यात्रेदरम्यान एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील गौरीकुंड येथे खराब हवामानामुळे आर्यन एव्हिएशन कंपनीचे एक हेलिकॉप्टर कोसळले. या भीषण अपघातात यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील जयस्वाल कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये राजकुमार जयस्वाल वय 42, श्रद्धा जयस्वाल वय 34 आणि त्यांची अवघी 2 वर्षांची चिमुकली काशी जयस्वाल यांचा समावेश आहे. जयस्वाल कुटुंब चारधाम यात्रेसाठी गेले होते. त्यांनी आपल्या मुलीचे नाव काशी ठेवले होते आणि तिला प्रत्यक्ष काशी नगरीला घेऊन जाण्याचे स्वप्न पाहिले होते. परंतु हे स्वप्न पूर्ण होण्याआधीच काळाने त्यांच्यावर घाला घातला. या अपघातात हेलिकॉप्टरचे पायलट कॅप्टन राजबीरसिंग चौहान यांच्यासह एकूण 7 जण ठार झाले आहेत. या हृदयद्रावक घटनेमुळे वणी परिसरात शोककळा पसरली असून जयस्वाल कुटुंबाच्या निवासस्थानी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. राजा जयस्वाल नावाने परिचित असलेले राजकुमार जयस्वाल हे सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रात नेहमीच सक्रिय होते. त्यांनी नुकतीच वणी येथे शिवमहापुराण कथेचे आयोजन केले होते. त्यांच्या निधनाने गावाचे आणि जिल्ह्याचे मोठे नुकसान झाले आहे.